फलटण भूमी अभिलेख कार्यालयाच्या अनागोंदी कारभाराविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. शेतकऱ्यांची आर्थिक लूट करणाऱ्या खाजगी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी.
उपाधीक्षक सचिन पवार यांच्या ऑफिसमध्ये आम्ही शेतकऱ्यांच्या तक्रारीनुसार निवेदन दिले की या फलटणच्या भूमिलेख अभिलेख ऑफिसमध्ये खाजगी कर्मचारी नेमलेले आहेत आणि हे खाजगी कर्मचारी कुठल्या शासकीय अधिकाऱ्याने कर्मचाऱ्याने त्यांची नेमणूक केली त्यांची नेमणूक केली त्यांचा पगार कोण आणि कुठून आणि कसा दिला जातो आणि खाजगी खाजगी कर्मचाऱ्यांना तो अधिकार का इथं काम करण्याचा अधिकार आहे का आणि तो अधिकार कोणी दिला? तसेच या ऑफिसमध्ये शासकीय अभिलेख मोजणी मोजणी ऑफिसमध्ये ती कागदपत्रे गहाळ झालेली आहेत आणि ही गहाळ झालेली कागदपत्रे यांची तक्रार तुम्ही पोलीस ठाण्यामध्ये दिली का? दिली तर त्याचा गुन्हा तुम्ही दाखल केला का? आणि हे दाखल करत असताना हे हे दाखल केलेली त्यांनी याची मग आम्हाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेला माहिती द्यावी की हे आमच्याकडून गहाळ झालं होतं या तारखेला, याची आम्ही तक्रार आम्ही या पोलीस ठाण्यात दिलेली आहे. असं काय मला इथं चित्र दिसत नाही. जर इथून पुढं शेतकऱ्यांना भूमी अभिलेख कार्यालयात कुठलाही प्रकारचा कागदपत्र देवाण घेताना नाहक त्रास दिला गेला, त्यांच्याकडून पैशाची मागणी केली गेली तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा तालुका अध्यक्ष या नात्याने मी सांगतो की इथल्या शासकीय कर्मचाऱ्याला आणि खाजगी कर्मचाऱ्याच्या तोंडाला आम्ही काळं फासल्याशिवाय राहणार नाही, याची शासनानं फलटण तालुक्यातील प्रशासनानं सातारा जिल्ह्यातील प्रशासनाने याची दखल घ्यावी.
फलटण तालुका भूमी अभिलेख कार्यालयावरती स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले. या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही भूमिलेख भूमी अभिलेख कार्यालयाला एक इशारा केलेला आहे की बाबांनो, ज्या ठिकाणी तुम्ही सर्वसामान्य शेतकरी तुमच्याकडं आशेने येतो की त्यांना कागदपत्राची जी काय पूर्तता असते, मग कुणाची मोजणी असेल किंवा कुणाचं संपादन केलेलं क्षेत्र असेल त्याच्याबद्दलची माहिती असेल, ती तुम्ही वेळेवर देत नाही आणि त्याच्या माध्यमातून खरं तर शेतकऱ्यांची आर्थिक लूट होते. अशा बऱ्याच गोष्टी आमच्या या ठिकाणी निदर्शनास आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं खरं तर आज हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं एक निवेदन निवेदन म्हणजे एक पूर्वसूचना आम्ही त्या निवेदनाच्या माध्यमातून दिलेले. इथून पुढच्या काळामध्ये जर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, सर्वसामान्यांच्या प्रश्नावर जर तुम्ही या पद्धतीनं त्यांची पिळवणूक करणार असाल, इथं जर समजा कोणी इतर बाहेरचा कामगार नेमून जर शेतकऱ्यांची खाजगी कामगार नेमून जर शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक करणार असाल तर स्वाभिमानी शेतकरी संघटना हे कधी कदापि खपवून घेणार नाही, हा इशारा या ठिकाणी भूमी अभिलेख कार्यालय आम्ही कार्यालयाला या ठिकाणी देतो आणि मी फलटण प्रशासनाला या ठिकाणी विनंती करतो की या कार्यालयावरती आपण लक्ष ठेवावं, कारण जर शेतकऱ्यांची फसवणूक झाली तर स्वाभिमानी शेतकरी संघटना गप्प बसणार नाही. याच्या माध्यमातून आम्ही शंभर टक्के फार मोठं आंदोलन उभा करणार आहोत. या ठिकाणी एवढाच या इशारा या ठिकाणी या कार्यालयाला देतो.
मी शेतकरी संघटनेचा सोमंथळी गावाचा उपाध्यक्ष आहे. दोन हजार अकराला माझी केस चाललेली होती कोर्टात, तर मी मोजणीला पैसे भरले. कोर्टाने दोन हजार तेवीसला निकाल दिला आणि माझं काय मोजून दिलं नाही. तर परत साहेब म्हणतात की तुम्ही परत पैसे भरा. तर अशी गरीब लोकांची पिळवणूक होत आहे, एवढंच माझं म्हणणं आहे.
माझी जमीन, मी कोराळ्याची असून माझी जमीन अ, एकत्रीकरणामध्ये गेली होती अठरा गुंठे. ते मला परत अ, केस केल्यानंतर मिळाली, पण ते उतारा मिळाला, पण त्याचं परत नकाशामध्ये नाव नाही. तर मी सहा महिने झालं विधवा असून मी श्री सहा महिने झालं इथं येडं घालती या. आठवड्यातनं दोन वेळा येते, पण मला त्याचा नकाशा मिळू शकत नाही. मी असं किती अल्पाट आहे. जर मला नकाशा नाही मिळाला तर मी इथं का- कार्यालयात आत्महत्या करणार आहे, याची दक्षता द्यावी. मी मीनाक्षी शिवाजीराव शिंदे बोलते.